कवितेचं नाव आहे मी. आयुष्य जगताना माणसांच्या गर्दीत, आयुष्य जगताना माणसांच्या गर्दीत भावनांचा बाजार बघितला मी. हसऱ्या चेहऱ्याआड आपलेपणाच्या, हसऱ्या चेहऱ्याआड आपलेपणाच्या खुणा पुसट होताना अनुभवले मी. शालेय अभ्यासापेक्षा, शालेय अभ्यासापेक्षा माणसं पारखण्याचा अभ्यास केला असता तर कदाचित व्यवहार शिकले असते मी. प्रश्न पडलेल्या प्रश्नांचा, प्रश्न पडलेल्या प्रश्नांचा उत्तरांच्या प्रवासात शोध घेते मी. अश्रूंचा चढउतार तराजूत तोलताना, अश्रूंचा चढउतार तराजूत तोलताना या मैफिलीत स्वतःला एकटं समजते मी. आत वेगळी बाहेर वेगळी, आत वेगळी बाहेर वेगळी दररोज नवे नवे चेहरे वाचते मी. हसतानाही चार घाव करणारे, हसतानाही चार घाव करणारे, कौतुकात कट रचणारे पाहते मी. विसरता न येणारा कपटीपणा, विसरता न येणारा कपटीपणा ढोंगी चेहऱ्यावर स्पष्ट वाचते मी. वेदनेच्या चरख्यात पिळताना, वेदनेच्या चरख्यात पिळताना काळजात नवी लकीरे कोरते मी. शब्दामागील गुपित उलगडताना, शब्दामागील गुपित उलगडताना आयुष्याच्या कोलाहलात हरवते मी. नात्याच्या गुंत्यात अडकलेली, नात्यांच्या गुंत्यात अडकलेली समीकरणं सोडवत बसते मी. तडफड होते मनाची, तडफड होते मनाची तरी माणुसकीचा शोध घेत फिरते मी. पडद्याआड हरवलेला चेहरा, पडद्याआड हरवलेला चेहरा पुन्हा शोधत बसते मी, पुन्हा शोधत बसते.